नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्क्रीनवर रोमॅन्टिक असणारा lalit खऱ्या आयुष्यात मुलींपासून का राहतो लांब? चला तर जाणून घेऊया. मालिकेत किंवा सिनेमात एखाद्या कलाकाराला रोमॅन्टिक भूमिकेत दिसला तर आपण त्याचीच स्वप्न रंगवायला लागतो. विशेषतः महिलांना त्याचं बरंचसं आकर्षण असतं. म्हणून मुली सतत माझा ड्रीम बॉय याच्यासारखा असावा, त्याच्यासारखा असावा असं म्हणत असतात. काय लागतं हो एखाद्या मुलीचा ड्रीम बॉय व्हायला? टॉल, डार्क आणि हँडसम हे सूत्र तर आहेच, पण त्याच्याबरोबर त्यांच्यात एक छानसा रोमांस भरलेला असतो ना, तो मुलींना फार आवडतो. काही लोकांच्या डोळ्यात दिसतं पण ते. आजचा आपला अभिनेता असाच आहे, टॉल, डार्क आणि हँडसम. त्याच्या डोळ्यात प्रेम दिसतं, रोमांस तर ओसांडूनच वाहतो. असा अभिनेता म्हणजे lalit Prabhakar. Lalit Prabhakar हा भारतीय चित्रपट, टेलिव्हिजन आणि थिएटर अभिनेता. ललितने प्रामुख्याने मराठी चित्रपटात काम केलेलं दिसतंय. लोकप्रिय डेली सोप julun yeti reshimgathi यामधील आदित्य देसाईची भूमिका आणि Chi Va Sau Ka या सिनेमाचा मुख्य अभिनेता म्हणून तो प्रसिद्ध झाला. ललितचा जन्म कल्याण, मुंबई येथला. Lalit Prabhakar भादाने असं त्याचं पूर्ण नाव आहे. त्याने जवाहर नवोदय विद्यालय, पालघर येथे शालेय शिक्षण घेतलं आणि कम्प्युटर सायन्स या विषयात पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. ललितच्या कुटुंबात त्याच्या आईबाबा दोघेही शिक्षक आहेत. पण त्या दोघांनीही ललितला कधी अभिनय क्षेत्रात काम करू नको असं काही सांगितलं नाही. त्याच्या आईबाबांनी त्याला नेहमीच अभिनय क्षेत्रात काम करण्यासाठी पाठिंबा दिला. ललितच्या आईवडिलांनी त्याच्यातील अभिनयाचा कलागुण फारच लवकर ओळखला. शाळेत असताना ललितला त्यांनी नाटकाच्या ग्रुपमध्ये सामील केलं. lalit हा एक थिएटर आर्टिस्ट आहे. टेलिव्हिजनवर येण्यापूर्वी lalit अविनाश नारकर यांच्या तक्षक या नाटकाचा भाग होता. ललितने त्याच नावाने इटालो कॅल्व्हिनोच्या मराठी भाषांतर असलेल्या नाटकाचं दिग्दर्शन केलं आणि त्या नाटकात अभिनय देखील केला. अस्वस्थ समुद्रावर बैल मेलाय हे ललितनं अलीकडील दिग्दर्शन केलेलं मराठी प्रायोगिक नाटक. झी मराठीच्या कुंकूमध्ये त्याने मोहित नावाची भूमिका साकारली होती. त्यानंतर त्याने गंध फुलांचा गेला सांगून यामध्ये लखन्या नावाची भूमिका केली, ज्यामुळे ललितला खरी ओळख मिळाली. पण julun yeti reshimgathiच्या आदित्य देसाईच्या भूमिकेमुळे ललितला खूप जास्त प्रसिद्धी मिळाली आणि त्याचं नाव घराघरात पोहोचलं. या मालिकेची मुख्य अभिनेत्री होती prajakta mali. त्या दोघांची केमिस्ट्री चांगलीच रंगली होती. त्यावेळी झी मराठीच्या लोकप्रिय जोडींमध्ये lalit आणि प्राजक्ताची एकमेव जोडी होती. ललितला दोन हजार चौदामध्ये झी मराठी अवॉर्ड्समध्ये julun yeti reshimgathiसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. दोन हजार दहा बारासाठी केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, केंद्र सरकारकडून यंग आर्टिस्ट स्कॉलरशिप देखील मिळाली. ही स्कॉलरशिप संपूर्ण भारतातील फक्त तीस कलाकारांना देण्यात आलेली आहे.
त्यानंतर lalit दिल दोस्ती दुनियादारीमध्ये कबीरच्या भूमिकेत प्रियकराची भूमिका करताना दिसला. ललितने झी टॉकीजवर नेहा महाजनसोबत टॉकीज लाईट हाऊस हा शो होस्ट केला होता. त्यानंतर त्याने hampi या सिनेमात सोनाली कुलकर्णीसोबत मुख्य भूमिकेत काम केलं. ललितने काही मराठी कथा वाचल्या आहेत, ज्या गो स्टोरीजवर आपल्याला ऐकायला उपलब्ध आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ललितने Anandi Gopal जोशी यांच्यावर आधारित चित्रपट आनंदी गोपालमध्ये काम केलेलं आहे. ललितला झी चित्रगौरव पुरस्कार दोन हजार वीसमध्ये Anandi Gopal चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा आणि Smile Please चित्रपटासाठी सकारात्मक भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार मिळाला. Lalit Rajwade and sons, Chi Sau Ka, T T M M, Tujha Tu Majha Mi, Hampi, Khidki, Anandi Gopal, Smile Please, Dots, Medium Spicy, Colourful, Tarri आणि Zombivli या सिनेमांमध्ये त्याने काम केलं आहे. दोन हजार सतरामध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या महाराष्ट्रातील टॉप ट्वेंटी मोस्ट डिझायरेबल पुरुषांमध्ये तो सहाव्या क्रमांकावर होता. दोन हजार अठरामध्ये टाइम्स ऑफ इंडियाच्या महाराष्ट्रातील टॉप ट्वेंटी मोस्ट डिझायरेबल पुरुषांमध्ये तो सातव्या क्रमांकावर होता. दोन हजार वीसमध्ये तो बाराव्या क्रमांकावर होता. ललितचा जन्म बारा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी कल्याण येथे झाला आहे. त्याचं मूळ गाव धुळे जिल्ह्यातील सामोडे हे गाव असून त्याचं संपूर्ण नाव lalit prabhakar भदाने असं आहे. lalit सांगत आहे, अनेक ठिकाणच्या शाळांमधून मी माझं शालेय शिक्षण पूर्ण केलं. माझं बालपण उल्हासनगरमध्ये गेलं. कॅम्प नंबर चारमध्ये आम्ही राहायचो. तेथील यशवंत विद्यालयात मी दुसरीपर्यंत शिकलो. त्यानंतर आम्ही बदलापूरला आलो. तेथील कात्रप विद्यालयात माझं पाचवीपर्यंत शिक्षण झालं. पुढे सहावी ते आठवी मी डहाणूच्या जवाहर नवोदय विद्यालयात होतो. बोर्डिंग स्कूलचा तो अनुभव विलक्षण होता. तिथून पुन्हा मी बदलापूरला आलो. बाल विकास मंदिर शाळेत माझे नववी आणि दहावीचे शिक्षण झाले. मुलुंडच्या वाणी कनिष्ठ महाविद्यालयातून मी विज्ञान शाखेतून अकरावी बारावी केलं. त्यानंतर कल्याणच्या बिर्ला कॉलेजमधून कम्प्युटर सायन्स पूर्ण केलं. अशा रीतीने उल्हासनगर, बदलापूर, डहाणू, मुलुंड आणि कल्याण अशी माझी शैक्षणिक वारी सुरूच होती. या सर्व गावांमधून अनुभव घेत घेत मी लहानाचा मोठा झालो. माझ्या शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षणाच्या या प्रवासात मला अभिनयाची आवड होती. आई शिक्षिका असल्याने अगदी पहिली दुसरीत तिने लिहून दिलेला पाठांतर करून स्टेजवर म्हणून दाखवायला मी तयार असायचो. मला वाटतं ती माझ्या अभिनयाची सुरुवात असावी. निरनिराळ्या इयत्तांमध्ये मी कथाकथन, वक्तृत्व स्पर्धेत भाग घ्यायचो, उत्स्फूर्त अभिनय करायचो. अर्थात हे खूप अनौपचारिक आणि प्राथमिक होतं. बोर्डिंगला असताना मी बालनाट्यात काम केलं. मी टी व्ही खूप पाहायचो. अगदी दुसऱ्या दिवशी परीक्षा असली तरी मी टी व्ही पाहणं सोडायचो नाही. मालिका, चित्रपट खूप पाहिले. चार्ली चॅपलिन मला खूप आवडायचा. त्याच्या अभिनयाने मी प्रभावित झालो. मात्र अभिनयाच्या गुणांना खऱ्या अर्थाने पैलू पडले ते महाविद्यालयीन जीवनात. कल्याणच्या मिती चार नाट्यसंस्थेत दाखल झालो.
तिथे रवींद्र लाखे सरांच्या मार्गदर्शनाखाली प्रायोगिक नाटकं, एकांकिका करू लागलो. माझी अभिनेता म्हणून जी जडणघडण घडली, नाटक करणं ही सुरुवातीला माझी आवड होती, हळूहळू ते पॅशन झालं. शिक्षण आणि नाटक दोन्ही समांतररित्या सुरू होतं. याच दरम्यान केंद्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाची युवा कलावंतांसाठी शिष्यवृत्ती मला मिळाली. देशभरातून तीस ते बत्तीस युवा कलावंतांपैकी मी एक होतो. इथून पुढे मात्र मी अभिनयाकडे गांभीर्याने पाहू लागलो. या शिष्यवृत्तीपोटी मला दरमहा विद्यावेतन मिळू लागलं. या काळात मी बरीच नाटकं केली. शफाअत खान यांचं भूमितीचा फार्स, श्याम मनोहरांचं कळ, च प्र देशपांडे यांचं दुरुस्ती आणि देखभाल, बादल सरकारांचं पगला घोडा, दिलीप जगताप यांचं आला रे राजा, अरुण मिरजकर यांचं अस्वस्थ वर्तमान इत्यादी नाटकांमध्ये मी भूमिका केल्या. आला रे राजातील भूमिकेसाठी मला राज्य शासनाचं सर्वोत्कृष्ट अभिनयाचं पारितोषिक मिळालं. एल ही एकांकिका, एनव्हिजिबल सिटी, बैल मेला आहे हे दीर्घांक मी दिग्दर्शित केले. याच काळात टी व्ही मालिकांमध्ये काही किरकोळ भूमिका करत होतो. एक दीड दिवसाचं शूटिंग असायचं. या काळात वेगवेगळ्या भूमिका करायला मिळाल्या. त्यातूनच पुढे गंध फुलांचा गेला सांगून या मालिकेत काम करण्याची संधी मिळाली. त्यातली लखन्याची भूमिका लोकांच्या लक्षात राहिली. अँटी हिरो स्वरूपाच्या या भूमिकेला मला टी व्हीच्या विश्वात पहिली ओळख मिळवून दिली. त्यानंतर माझ्या कारकिर्दीतील माइलस्टोन असणारी मालिका आली, ती म्हणजे julun yeti reshimgathi. या मालिकेने अभिनय क्षेत्रात माझे सूर जुळून आले. अजूनही लोक ही मालिका पाहतात, त्यातील माझ्या भूमिकेचं कौतुक करतात. Chi Va Sau Ka या परेश मोकाशी दिग्दर्शित चित्रपटाद्वारे मला मोठ्या पडद्यावर पदार्पण करण्याची संधी मिळाली. त्यानंतर मी hampi सिनेमा केला. Anandi Gopal पुन्हा एका वेगळ्या धाटणीच्या सिनेमात काम करण्याची संधी मिळाली. त्यातील माझी भूमिका माझ्या आजवरच्या इमेजपेक्षा वेगळी होती. लोकांना तीही फार आवडली. या चित्रपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. आता मी मकरंद माने यांच्या बैलगाडी शर्यतीवर Khillar या चित्रपटात रिंकू राजगुरूसोबत दिसणार आहे. ललितने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर सुंदर सुंदर फोटो टाकलेले आहेत. ललितच्या फोटोजमधून हॉटनेस दिसतो. ललितला पोहण्याची फार आवड आहे. त्याचसोबत त्याला वाचन, कविता करणं आणि स्केच काढण्याची देखील आवड आहे. ललितला पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.